नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
सरोपच्या रुग्णांना बरे करणारे ठिकाण की आजारी पाडणारे? जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा व्हिजिट द्यावीच. विभागातील धरणात पुरेसा जलसाठा, पाणी वितरणात स्थानिक प्रशासनाची उडते झोप. आषाढी एकादशी निमित्त भक्तांची पंढरपूर वारी, एस टी महामंडळाने केली आहे भाविकांची सोय. महायुतीचा हिंदीचा जी आर रद्द करण्याची घोषणा, ठाकरे बंधूंच्या विजयावर अकोलेकरांच्या संमिश्र प्रतिक्रिया. चोरट्यांचा घरफोडी करत प्रहार, उमरी भागात घेतली उडान, सिव्हिल लाईन पोलिसांना दिले खुले चॅलेंज. आता सविस्तर बातम्या. तुम्ही रुग्णालयात तब्येत ठीक करण्यासाठी जाता, पण अकोल्यात सरोपच्या रुग्णालयात तब्येत ठीक तर होतच नाही, तिथे गेल्यावर रुग्णांची व त्यांच्यासोबतच्या नातेवाईकांची तब्येत बिघडत असल्याची माहिती समोर आली आहे. सरोपच्या रुग्णालयातील अस्वच्छतेमुळे रुग्ण हैराण झाले आहे. सध्या पावसाळ्यामुळे सरोपच्या रुग्णालयाच्या आवारात पाणी साचले आहे. सर्वत्र ओलावा आणि दूषित पाणी यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे येथे उपचार घेणारे रुग्ण अधिक आजारी पडत आहेत. त्यांच्यासोबतच नातेवाईकही आजारी पडत आहेत. सध्या जिल्ह्यात सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजारांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण या आजारांनी त्रस्त झाले आहेत. घर आणि परिसरात अस्वच्छता असल्यामुळे आजार वेगाने पसरत आहेत. या आजारांवर उपचार घेण्यासाठी जेव्हा रुग्ण सरोपच्या रुग्णालयात पोहोचतात तेव्हा तेथील परिस्थिती पाहून ते आणखी आजारी पडत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे रुग्णालयाच्या संपूर्ण परिसरात पाणी साचले आहे. संपूर्ण परिसरात ओलावा असल्यामुळे डासांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे रुग्णालयाच्या आवारात डेंग्यू, मलेरिया, व्हायरल ताप यासारखे आजार वेगाने पसरत आहेत. पावसाळ्यात डेंग्यू आणि मलेरियाच्या डासांचे प्रमाण वाढते. येथे उपचार घेण्यासाठी येणारे रुग्ण डासांमुळे अधिक आजारी पडत आहेत. ही परिस्थिती पाहता रुग्णालय प्रशासनाने पाणी निचरा होण्यासाठी व्यवस्था करावी आणि रुग्णालयाच्या आवारात डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करावी, अशी मागणी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक करत आहेत.
अमरावती विभागात आजच्या उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी चौवेचाळीस टक्के आहे. मागील वर्षी याच दिवशी उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी सदोतीस टक्के होती. धरणात पाणी असेल तर सामान्य जनतेला पाणी पुरवठा करताना प्रशासन काटकसरीचे धोरण अवलंबत आहे. त्यामुळे धरणात जरी पुरेसा पाणीसाठा असला तरी भविष्यातील पाणी पुरवठा पाहता काटकसरीचे धोरण सर्व जिल्ह्यात दिसून येत आहे. काटेपूर्णा धरणात प्रकल्पीय उपयुक्त साठ्याची एकूण क्षमता शहाऐंशी पॉईंट पस्तीस दशलक्ष घनमीटर असून आजचा उपयुक्त साठा अठ्ठावीस पॉईंट पस्तीस दशलक्ष घनमीटर आहे. आजची उपयुक्त पाणीसाठा टक्केवारी एकोणवीस पॉईंट बहात्तर टक्के आहे, जी गतवर्षीच्या बारा पॉईंट एकोणऐंशी टक्केच्या तुलनेत जास्त आहे. जिल्ह्यातील वान धरणात प्रकल्पीय उपयुक्त साठा एक्क्याऐंशी पॉईंट शहाण्णव दशलक्ष घनमीटर असून आजचा उपयुक्त साठा अठ्ठावीस पॉईंट शेहेचाळीस दशलक्ष घनमीटर आहे. आजची उपयुक्ती पाणीसाठा टक्केवारी सत्तावीस पॉईंट छप्पन्न टक्के आहे, जी गतवर्षीच्या चौतीस पॉईंट बहात्तर टक्केच्या तुलनेत कमी आहे. अमरावती जिल्ह्यात ऊर्ध्व वर्धा धरणात प्रकल्पीय उपयुक्त साठ्याची एकूण क्षमता पाचशे चौसष्ट पॉईंट झिरो पाच दशलक्ष घनमीटर असून आजचा उपयुक्त साठा दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकोणतीस दशलक्ष घनमीटर आहे. आजची उपयुक्त पाणीसाठा टक्केवारी चौवेचाळीस पॉईंट तेवीस टक्के आहे, जी गतवर्षीच्या बेचाळीस पॉईंट अठ्याहत्तर टक्केच्या तुलनेत जास्त आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तीस जून पर्यंतच्या आकडेवारीनुसार सर्व मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकल्पमधील उपयुक्त पाणीसाठा पंचेचाळीस पॉईंट बत्तीस टक्के इतका आहे. गेल्या वर्षी याच दिवशी हा साठा एकवीस टक्के होता. त्यामुळे यावर्षी पाणीसाठ्यात वाढ दिसून येत आहे. एकूण दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणे आहेत, ज्याचा एकूण प्रकल्पीय उपयुक्त पाणीसाठ्याची एकूण क्षमता चाळीस हजार दशलक्ष घनमीटर आहे आणि आजचा उपयुक्त पाणीसाठा अठरा हजार दशलक्ष घनमीटर आहे. आषाढी एकादशी जवळ येत असल्यामुळे सर्व भक्तांना पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला जाण्यासाठी यावर्षी अकोला विभागातून दोनशे सत्तर बसेस सोडण्यात येणार आहेत. दोन ते तेरा जुलै दरम्यान पंढरपूर यात्रा बसेस नियोजन करण्यात आले आहे. आषाढी पंढरपूर यात्रा दोन ते तेरा जुलैपर्यंत चालणार असून सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे, जो या यात्रेचा मुख्य दिवस मानला जातो. आषाढी एकादशीसाठी शेकडो पालख्या आधीच पंढरपूरकडे रवाना झाल्या आहेत. आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या जिल्ह्यातील हजारो भक्तांसाठी अकोला एस टी महामंडळाने दोनशे सत्तर बसेसचे नियोजन केले आहे, अशी माहिती अकोला एस टी महामंडळाने दिली आहे. सकाळी सात वाजेपर्यंत पन्नास प्रवासी जमा झाल्यास पंढरपूरसाठी विशेष बस सोडण्यात येईल. भाविकांसाठी पंढरपूरमध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असून भक्तांसाठी विशेष सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागातून पंढरपूरला जाण्यासाठी बसेसची मागणी झाल्यास त्यांना बस उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती आगार व्यवस्थापकांनी दिली आहे. पाहूया नेहा पाटील यांचा रिपोर्ट.
आषाढी एकादशी निमित्त नागरिकांसाठी, भाविकांसाठी पंढरपूरच्या विठुरायांचं दर्शन घेण्यासाठी एक स्पेशल बसेस सोडण्यात येणार आहेत आणि ज्या आगारातून बसेस सुटणार आहेत त्या आगारातून आपण ग्राउंड रिपोर्ट करतो आहोत. नमस्कार सर, अ, अकोल्यातून बसेस पंढरपूरकडे सुटणार आहे आणि या किती वाजता सुटतील?
अ, सर्वप्रथम पंढरपूर जाणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मॅडम, आज दिनांक तीस सहा पंचवीसपासून सकाळी सात वाजतापासून आमच्या बसेस सुरू झालेल्या आहेत आणि सकाळी सात वाजतापासून सध्या तरी दोन वाजेपर्यंत आहे आणि दिनांक दोन ता जून सकाळी सात वाजतापासनं जोपर्यंत पन्नास प्रवासी असतील, मग ते रात्रीचे सात वाजो आठ वाजो, आम्ही भाविकांसाठी बस उपलब्ध करून देऊ.
बरं, आणि अकोला ते पंढरपूर याचं तिकीट काय पडेल भा- भाविकांना?
आणि प्रौढ पहा आठशे पस्तीस रुपये आहे आणि ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी चारशे अठरा रुपये आहे.
बरं, अ, महिलांसाठी विशेष काहीतरी सुविधा?
बिलकुल, आम्ही तिथे एक टेंट टाकलेला आहे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि महिलांसाठी तर सिक्युरिटी गार्ड वगैरे सर्व आहे.
भाविक भक्तांनी नक्कीच या बसेसचा लाभ घ्यावा. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत R R C news Akola. राज्य शासनाने त्रिभाषा नीती संबंधित दोन्ही आदेश रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पाच जुलै रोजी दोन्ही ठाकरे बंधूंनी त्रिभाषा नीतीविरोधात मुंबईत विशाल मोर्चा काढण्याची तयारी केली होती आणि या मोर्चाला सर्वच राजकीय पक्षांचा पाठिंबा मिळत होता. हे पाहता सरकारने हा निर्णय घेतला आहे, ज्याला मराठी अस्मितेचा विजय मानले जात आहे. पाहुणे जरी असंख्य पोचते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी, हे असे किती खेळ पाहते मराठी, शेवटी मतांध तख्त फोडते मराठी. भाजपची जुनी खोड, खळा टाकून बघायचा आणि विरोध झाला की पाय लावून पळ काढायचा, अशा अनेक मीम्स सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हिंदी भाषेवरून सुरू असलेल्या वादामुळे राज्य सरकारने त्रिभाषा नीती संबंधित दोन्ही सरकारी आदेश रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्रिभाषा नीतीला विरोध करण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईत मोर्चा काढण्याची घोषणा केली होती. यामुळे घाबरून अखेर राज्य सरकारने त्रिभाषा नीतीचे दोन्ही निर्णय रद्द केले आहेत. हा दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय मानला जात आहे. या निर्णयावर शहरातील लोकांनीही ठाकरे बंधूंनी एक व्हायला हवे अशी अपेक्षा व्यक्त केली. आणि शिवसेनेने जो मुद्दा उपस्थित केलेला आहे हा मुद्दा संपला का, काय वाटतं?
मुद्दा आता मा- माझ्या मते तरी बा संपलेला आहेत. आता कसं असते, शासनाची एक पॉलिसी असते की बा सरळ सरळ तर एकदम बा पूर्णपणे रद्द केलं असं म्हणणार नाही. समिती वगैरे ते आहे, परंतु त्या समितीतून काही म्हणजे असं निगेटिव्ह काही बाहेर पडणार नाही. जे जी आर रद्द आहेत ते रद्दच राहतील अशी एक माझी बा म्हणजे एक अ, हे आहे.
राष्ट्रभाषा ही हिंदी आहे, त्यामुळे हिंदी ही राष्ट्र राष्ट्राची आपली एक जननी म्हटलं तर काही हरकत नाही. कारण की आपण ज्याही दुसऱ्या रा राज्यात जातो तेव्हा आपण हिंदीच बोलतो. मराठी काही लोकांना माहीत पडते, कोणाला किंवा काही माहीत. त्याचप्रमाणे त्याही भागातले लोकं आपल्याकडे येतात आणि ते सुद्धा हिंदी बोलतात, त्यावेळेस त्यांना मराठी कळत नसते. त्यामुळे हिंदी भाषा रद्द केली काय नाही केली काय याचा काही फरक पडत नाही. मराठीचं जे वावत जे जे काही चालू आहे ते आधी आधी जे होतं पाचव्या वर्गापासून हिंदी ते ठीक होतं ना, आणि पहिल्या वर्गापासून जर केलं असतं तर आणखी बुद्धिमत्ता वाढली असती. ज्याप्रमाणे इंग्रजी हे बालमनावर ठासल्या जाते, लहानपणापासून thank you शब्द स्वीकार म्हणजे स्वीकारला बोलण्यात येतो, त्याचप्रमाणे हिंदीसुद्धा आली असती. आभारी है किंवा आभारी आहे असं जो आपण बोलतो हे उत्तम झालं असतं. त्यामुळे हा मराठी हिंदी वाद हा विनाकारणचा एक म्हणजे लोकांवर लादलेला हा एक प्रकार आहे. सध्या इलेक्शन आहे, इलेक्शनचा माहोल आहे, त्यामुळे हा विषय आहे, दुसरा काहीच नाही. त्याच्यापासून फायदा काय? शंभर टक्के. याआधी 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 का नाही मांडला गेला? याआधी तर आपण कधी बोर्ड फोडले, कधी काही केलं, तर हा विषय नाही आहे ना, हा विषय नाही आहे. कधी कोणाला हिंदी समजते, कोणाला मराठी समजते, कोणाला काही समजते. आपण जर दुसऱ्या राज्यात गेलो तर त्यात आपण मराठी बोलत नाही आहे, त्यांना मराठी समजत नाही. त्याचप्रमाणे तिकडच्या भागातले लोक जर आपल्या इकडे आले तर ते हिंदीच बोलतील किंवा आणखी दुसरा श दुसरं दुसरी भाषा बोलतील, पण ती आपल्या समजणारीसारखी. पण त्यांनी काय मराठी शिकून आलं पाहिजे असं तर काही नाही ना. त्यामुळे हा हा म्हणजे वैचारिक दृष्टिकोन नाही आहे, हा फालतूगिरी आहे असं मला वाटतं.
शिवसेनेचा आणि मनसेचा शक्यता कमी आहे मॅडम. शक कारण त्या दोघांचं पटतच नाही ना.
का बरं वाटते शक्यता कमी?
दोघांचं पटलं तरच होईल ना. शक्यता नाही सारखीच आहे.
बरं, राज्य सरकारने हिंदी भाषा हिंदी विषयाला रद्द केलाय, याचं काय म्हणणं आहे?
रद्द केलं हे एकदम योग्य केलं त्यांना, कारण आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या महाराष्ट्राची भाषा आहे आपली मराठी आहे, ते व्हायलाच पाहिजे मराठी भाषा.
एप्रिल महिन्यात गणवेश न घालणाऱ्या ऑटो चालकांवर केलेल्या कारवाईनंतर गणवेशाची मोहीम थंडावली आहे. त्यामुळे ऑटो चालकांची मनमानी पुन्हा वाढली असून ते वाहतूक नियमांची सर्रास पायमल्ली करत आहेत. या ऑटो चालकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी निर्देश द्यावेत अशी मागणी नागरिक करत आहेत. शहरातील वाहतूक नियंत्रण शाखा आणि जिल्हा वाहतूक नियंत्रण विभागामार्फत गेल्या एप्रिल महिन्यात पंधरवडाभर गणवेश न घातलेल्या ऑटो चालकांवर दंडात्मक कारवाई मोहीम राबवण्यात आली होती. विशेष म्हणजे गणवेश घालण्यासाठी ही मोहीम राबवली असतानाही बहुसंख्य ऑटो चालकांनी गणवेश घातला नाही. काही अपवाद वगळता इतर सर्व प्रवासी वाहन चालकांनी गणवेश घातला नसल्याचे स्पष्ट झाले. या मोहिमेत वाहतूक विभागाने सहा लाखाहून अधिक दंड वसूल केला होता. असे असूनही सध्या प्रवासी वाहनांचे चालक गणवेश घालणे टाळताना दिसत आहेत. याशिवाय बसस्थानक परिसरात ऑटो रिक्षा चालकांकडून दररोज वाहतूक नियमांची सर्रास पायमल्ली केली जात आहे. यावर कोणाचेही नियंत्रण नाही. अनेकदा तर जिल्हाधिकारी निवासस्थानासमोरच ऑटो रिक्षा उभ्या करून प्रवासी बसवले जातात. बसस्थानकांचे मुख्य प्रवेशद्वार तर नेहमीच ऑटोच्या गर्दीने भरलेले दिसते. थोडक्यात शहरातील वाहतूक व्यवस्था शिस्तबद्ध करण्यासाठी वाहतूक विभागाकडून उचललेली पाऊले निष्फळ ठरत आहेत.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग चौपदरी करण्याची मंजुरी दिली असताना ठेकेदार आणि प्रशासनाकडून हा रस्ता दुपदरी करण्यात येत आहे. या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
शहरातून जाणारा रस्ता चार पदरी झालाच पाहिजे. शहरातून जाणारा रस्ता चार पदरी झालाच पाहिजे. असं कसं होत नाही? असं कसं होत नाही? शहरातून जाणारा रोड हा चार पदरी झालाच पाहिजे.
अडीच वर्षापूर्वी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची वाशिम येथे जाहीर सभा झाली होती. या सभेत नितीन गडकरी यांनी वाशिम शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग तामसी फाटा ते पंचाळा फाटा पर्यंत चौपदरी करण्याची मंजुरी दिली होती. त्यानुसार रस्त्याचे काम सुरू झाले, परंतु संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाकडून रस्ता चौपदरी करण्याऐवजी दुपदरी करण्याचे काम सुरू केले आहे. या विरोधात वाशिम जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. हा रस्ता चौपदरी करण्यात यावा या मागणीसाठी आज वाशिमच्या अकोला नाका ते बस स्टँड दरम्यान रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच जोपर्यंत हा रस्ता चौपदरी होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपला लढा सुरूच ठेवणार असल्याचा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष राजू किडसे पाटील यांनी दिला आहे. या रास्ता रोकोमुळे अकोला नाका ते हिंगोली नाकापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
जय महाराष्ट्र. गेल्या अडीच वर्षापूर्वी पाटणी कॉम्प्लेक्स येथे रस्ते व वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी जो वाशिमकरासाठी चार चार पदरी रस्ता हा मंजूर केला होता, परंतु या ठेकेदाराने व शासनाने हा दोन पदरी रस्ता करण्याचा घाट घातला आहे. त्याविरुद्ध आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रास्ता रोको करण्यात आला. आम्ही जोपर्यंत चार पदरी रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही असेच लढा देत राहू, रस्त्यावर उतरू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज रस्ता रोको करून हा आंदोलन करण्यात आलंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खामगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सत्तावीस आणि अठ्ठावीस जून रोजी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम तानाशाही पद्धतीने राबवण्यात आल्याचा आणि त्याच पक्षपात झाल्याचा आरोप अतिक्रमण धारकांनी केला आहे. याविरुद्ध सोमवारी मोर्चा काढला.
ऐन पावसाळ्याच्या दिवसात हे अतिक्रमण हटवल्यामुळे अनेक व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. या कारवाईच्या निषेधार्थ आणि आपल्या मागण्यांसाठी अतिक्रमणधारकांनी आज उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. त्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करत कारवाई थांबण्यासाठी मागणी केली. व्यवसाय करण्यासाठी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, अतिक्रमण हटवल्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी आदी मागण्या केल्या. या मोर्चात खामगावचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, किशोर भोसले, स्वप्नील ठाकरे, प्रीतम मालवंडे यांच्यासह अनेक अतिक्रमणधारक उपस्थित होते. मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खामगाव पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. अतिक्रमणधारकांनी यावेळी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत विविध आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. गरज पडल्यास आत्मदहन करण्यापासूनही मागे हटणार नाही अशी तीव्र भूमिका त्यांनी यावेळी मांडली.
साखळी उपोषण करणार आहे, त्यानंतर आमरण उपोषण करणार आहे. तर ह्याच्यावरती जर त्यांनी ऐकलं नाही तर शेवटी आत्मदहन सुद्धा आम्ही करणार आहे.
बिलकुल. मुख्याधिकारी यांनी तो तोडताना काही मुभा देण्यात तुम्हाला देण्यात आली होती का?
मुभा काही दिली नाही, त्यांना विनंत्या केल्या, हात जोडल्या तरी सुद्धा त्यांनी कुणाचं ऐकलं नाही. फक्त जे आपण सांगतो त्याबद्दल त्यांनी फक्त ऐकलं, मान हलवली, पण त्यावर एक शब्द सुद्धा ते बोललेले नाही आहे. त्यामुळे त्यांचा खूप एवढा संताप आलेला आहे की त्यांनी काही दोन शब्द बोलायला पाहिजे होतं, ऐकून घ्यायला पाहिजे होतं. ऐकून गेला तर मुक्या माणसासारखे निघून गेले. जर त्यांनी ऐकलं असतं, कुणाला एक दोन तासाची वेळ दिली असती तर नुकसान लाखो रुपयाचं नुकसान गरिबाचं झालं नसतं. आज शाळा सुरू झालेल्या आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, वह्या पुस्तकं आहे, ते कुठून करतील? त्यानंतर त्या चोऱ्याशिवाय पर्याय नाही राहणार. त्याकरिता शासनाने आमची दखल घ्यावी व आम्हाला पर्याय व्यवस्था कर लवकरात लवकर करून देण्या, जेणेकरून आम्ही रोजगाराला लागू. व अठ्ठावीस तारखेला मुख्याधिकारी यांच्यामार्फत जे अतिक्रमण मोहीम राबवण्यात आलेली आहे त्याच्या विरोधात व त्या मुख्याधिकाऱ्याचा निषेध करण्याकरिता व जेवढे अतिक्रमणधारक यांना न्याय देण्याकरिता आजचा हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर कलेक्टर, मंत्री महोदय, जाधव साहेब, फुंडकर साहेब, माजी आमदार सानंद साहेब, या स एस डी ओ साहेब या सर्वांना आम्ही या निवेदनावर असं कळविलं आहे की जे तिथे अतिक्रमण उठवलं त्या ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी तिथं गाळे बांधून देण्यात यावे, जिथं जागा नाही आहे त्यांना पर्यायी व्यवस्था करून देण्यात यावी व जे काही बेरोजगारी झालेली आहे ती बेरोजगारी दूर करण्यात यावी. याकरिता आम्ही शांतीच्या मार्गाने इथं आज मोर्चा काढला व मोर्चाचे निवेदन एस डी ओ साहेबांना आम्ही इथं दिलेलं आहे.
नागालँड स्टेट डिअर गव्हर्नमेंट लॉटरीने पुन्हा एक कोट्यावधीश तयार केला आहे, असा दावा लॉटरी विक्रेत्या कंपनीने केला आहे. अकोल्यातील लॉटरी खरेदीदाराने बंपर बक्षीस जिंकले आहे, असा लॉटरी विक्रेत्यांचा दावा आहे. नागालँड स्टेट डिअर गव्हर्नमेंट लॉटरीने पुन्हा एका भाग्यवान करोडपती केला आहे. हे लकी तिकीट अकोल्यातील आनंद लॉटरी सेंटरने विकले आहे. या लॉटरी विक्रीचे स्टॉकिस्ट हे न्यू जय आंबे लॉटरी भंडार, यवतमाळ होते. नागालँड स्टेट डिअर गव्हर्नमेंट लॉटरीने पुन्हा एक कोट्यावधीश तयार केला, असा दावा लॉटरी विक्रेत्याच्या कंपनीने केला आहे. अकोल्यातील लॉटरी खरेदीदाराने बंपर बक्षीस जिंकले आहेत, असा लॉटरी विक्रेत्यांचा दावा आहे.
दोस्तों दोस्तों यवतमाल में करोड़ों की बारिश हो रही है. Nagaland State Lotteries Dear Indus Wednesday weekly lottery लगी है एक करोड़ की. और भाई वो कहां पर लगी है? आनंद लॉटरी सेंटर अकोला महाराष्ट्र में. और इनके स्टॉकिस्ट है न्यू जय अम्बे लॉटरी भंडार यवतमाल महाराष्ट्र में. तो चलिए इनके ओनर से बात करते हैं. तो मुझे बताइए, डियर लॉटरी के कितने बम्पर लगे हैं आपके यहाँ?
फर्स्ट नंबर एक करोड़ का सर.
और ये अपने यहाँ पे कस्टमर का अनुभव कैसा रहा यहाँ पे?
अनुभव सर मेरा पूरा सर हंड्रेड परसेंट कस्टमर का सर रिस्पांस है और लोग बोलते कि भाई हमारा हमारे जब से हमारे लाइफ में डियर आई हुई है, हमारी ज़िंदगी बदल गई सर.
दादा, क्या नाम है आपका?
बिरजू जाधव.
और ये डियर लॉटरी कब से खरीद रहे हैं आप?
मैं तीन चार साल से खरीद रहा
और आपको एक करोड़ की लॉटरी लग गई तो क्या सपने होंगे आपके?
मैं तो सब में पहले एक फोर व्हीलर लूँगा मुझे घूमने के लिए. इसके बाद मैं महाकालेश्वर उज्जैन जाऊंगा बाबा जी के दर्शन करने के लिए. जो मेरे सपने हैं वो पूरे करूंगा.
लॉटरी.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला जिल्ह्यात यंदा चांगलाच पाऊस झाल्यामुळे पेरण्या जवळपास पूर्ण झाल्या आहेत. यावर्षी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन सोबत आंतरपीक म्हणून तुरीची पेरणी केली आहे. मात्र तुरीच्या पिकांवर अमरवेलीचा प्रादुर्भाव वाढला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या तुरीच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये पेरण्या पूर्ण झाल्या असल्या तरी आता शेतकऱ्यांसमोर पुन्हा एकदा मोठे संकट उभे राहिले आहे. अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी खरीप हंगामात सोयाबीन सोबतच आंतरपीक म्हणून तुरीची लागवड केली आहे. सध्या या तुरीच्या पिकांवर अमरवेल या परोपजीवी वेलीचे संकट घोंगावत आहे. गेल्या खरीप हंगामातही या अमरवेलीमुळे शेतकऱ्यांच्या तुरीच्या उत्पादनात लक्षणीय घट झाली होती आणि आता शेतकऱ्यांना कसेबसे पन्नास टक्केच पीक मिळाले होते. अमरवेल तुरीच्या पिकाचे उत्पादन कमी करत असल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होत आहे. शहरातील मोठी उमरी परिसरातील नागरिकांना सध्या घरफोड्यांमुळे मोठ्या त्रासाला समोर जावे लागत आहे. चोरट्यांनी पोलिसांना आव्हान देत रात्रीच्या वेळी अनेक घरांना लक्ष्य केले आहे. या भागात वारंवार होत असलेल्या चोऱ्या पाहता पोलिसांचा चोरट्यांवर प्रहार नसल्याची ओरड नागरिकांची आहे. इतकेच काय तर रात्रीची गस्त असताना चोरट्यांची उडान कशी असा प्रश्न विचारला जात आहे. मोठी उमरी येथील पेट्रोल पंपामागे असलेल्या नवीन वस्तीमधील गमे लेआउट येथे मध्यरात्री दोन ते तीन वाजताच्या सुमारास चोरट्यांनी एका घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. या घरातून पंधरा हजार रुपये किमतीची सोन्याची पोत, गॅस सिलेंडर, शिलाई मशीन आणि एक कट्टाभर कांदे लंपास केले. त्याच रात्री याच परिसरातील दुसऱ्या एका घराचा गेट आणि घराचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. याच चोरट्यांनी कोठारी लेआउटमधील एका घराचा गेटचा कडीकोंडा तोडला आणि घरातील सीसीटीव्ही कॅमेरा चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तिन्ही घरांची पाहणी करून पंचनामा केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सिव्हिल लाईन पोलीस करत आहेत. वाढत्या घरफोड्यांच्या घटनांमुळे मोठी उमरी परिसरातील नागरिक धास्तावले असून पोलिसांकडून कठोर कारवाईची मागणी करत आहेत. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
सर्वोपचार रुग्णांना बरे करणारे ठिकाण की आजारी पाडणारे? जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा व्हिजिट द्यावीच. विभागातील धरणात पुरेसा जलसाठा, पाणी वितरणात स्थानिक प्रशासनाची उडते झोप. आषाढी एकादशी निमित्त भक्तांची पंढरपूर वारी, एस टी महामंडळाने केली आहे भाविकांची सोय. महायुतीचा हिंदीचा जी आर रद्द करण्याची घोषणा, ठाकरे बंधूंच्या विजयावर अकोलेकरांच्या संमिश्र प्रतिक्रिया. चोरट्यांचा घरफोडी करत प्रहार, उमरी भागात घेतली उडान, सिव्हिल लाईन पोलिसांना दिले खुले चॅलेंज. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.